सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Pimpalner शहरातील कॉलेज तरुणीची छेड काढणारे रोडरोमिओ फरार आरोपितांना परराज्यातून ताब्यात घेऊन जेरबंद करून धिंड काढण्यात आली आहे. पिंपळनेर शहरातील शाळा व महाविद्यालयात परिसरात मुली मुले बसने शाळा कॉलेजला येत असतात व बस स्थानकापासून ते आपापल्या शाळा कॉलेजात पायी जात असतात. त्यावेळी कॉलेज मुली व शाळकरी मुलींना रोड रोमिओज कडून त्रास देण्याचा घटना घडत आहे. दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान अशाच प्रकारे पिंपळनेर शहरातील आमा पाटील कॉलेज या ठिकाणी कॉलेजला येणाऱ्या मुलींची रोड रोमिओज यांनी कॉलेजजवळ त्यांची छेड काढली होती. त्या अनुषंगाने प्राप्त तक्रारीवरून पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 283/2025 भारतीय न्याय संहिता कलम 78, 79 सह पोक्सो कायदा कलम 11चे शिक्षा 12 प्रमाणे गुन्हा नोंद होता व त्यातील आरोपितांची नामे चंद्रकांत विजय निकुंभ, विशाल अर्जुन भामरे, सुधीर जयसिंग पवार, तिन्ही राहणार पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे हे गुन्हा घडल्यापासून फरार होते. तसेच दिनांक 16 डिसेंबर रोजी कॉलेज सुटल्यानंतर बसस्थानकाकडे जात असताना शहरातील काही रोड रोमिओज यांनी पुन्हा मुलीची छेड काढली. त्यावरून पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 284/2025 भारतीय न्याय संहिता कलम 78, 79 सह पोक्सो कायदा कलम 11ची शिक्षा 12 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यातील आरोपी नामे राहुल अर्जुन भामरे, गणेश सुपेकर, दोन्ही राहणार पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे हे देखील सदर गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे तात्काळ आरोपितांना जेरबंद करणे कामी पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे 2 पथक स्थापन करण्यात आले होते व स्थानिक गुन्हे शाखा येथे देखील स्वतंत्र पथक स्थापन केले होते. त्यानुसार दिनांक 16 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान तांत्रिक पुराव्याच्या आधारे यातील आरोपित नामे चंद्रकांत विजय निकुंभ व राहुल अर्जुन भामरे यास पिंपळनेर पोलीस स्टेशन पथक व स्थानिक गुन्हे शाखा पथक यांनी संयुक्त कारवाई करून त्यांना नंदुरबार व धुळे येथून ताब्यात घेऊन त्यांना जेरबंद करण्यात आले. तसेच काल दिनांक 18 डिसेंबर रोजी आरोपिताचा शोध घेणेकामी गुजरात राज्यातील बडोदा येथे आरोपित असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून पोलिसांचे पथक रवाना करण्यात आले होते. त्यानुसार गुन्ह्यातील फरार आरोपी नामे विशाल अर्जुन भामरे व सुधीर जयसिंग पवार हे बडोदा शहरातील अलिशान लॉजमध्ये लपून बसले होते. त्यांना ताब्यात घेऊन पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे आणून त्यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे.
आम्ही मुलींची छेड काढली होती, त्याबद्दल पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतले. यानंतर कोणी मुलींची छेड काढू नये. कायद्याचे रक्षण करते धुळे जिल्हा पोलीस.
काय मोठ्याने म्हणा जरा.
कायद्याचे रक्षण करते धुळे जिल्हा पोलीस.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, साक्री.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है। अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है। ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है। यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस। आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं। प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं। हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से। ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो। अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए। अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो। फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए। और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेगी।